नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, वेळ आणि पैसा जपून वापरला पाहिजे आणि योग्य वेळी योग्य काम केलं पाहिजे. उशिरा कुठलंही काम केलं तर त्याच्यापासून नुकसान होतं. वेळेचं महत्त्व त्या वेळेतच कळालं पाहिजे. तसं नाही केलं तर नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, पैसा अशी गोष्ट आहे की मौल्यवान आहे, त्याला फार मोठी किंमत आहे आणि परंतु पैसा कमवण्यासाठी वेळ पण योग्य निवडली पाहिजे आणि योग्य वेळी योग्य काम केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं, पैसे हातातनं निघून गेल्यानंतर कळायला लागतं की आपण चूक केली. मित्रांनो, त्याचं उदाहरण पाहायचं असेल तर रावणाचं उदाहरण बघा. त्याच्याकडं ज्ञान पण होता, पैसा पण होता, वेळ पण होता, परंतु त्याचा दुरुपयोग केल्यामुळे सर्वनाश झाला. तसंच आहे मित्रांनो, आपण रावणा एवढं तर आपण धनवान नाही किंवा पुण्यवान पण नाही. पुण्य पण केलं होतं त्यांनी आणि देवाकडनं वरदान घेतलं होतं मरण न यायचं, तरी शेवटी असे दिवस का आले? त्याचं कारण आहे त्यांनी अहंकार आला आणि त्यांनी व्यवस्थित वापर नाही केला, त्याचा दुरुपयोग केला. तसं पैसे तर सगळे कमवतात, परंतु योग्य वापर न केल्यामुळेच म्हातारपणी जगण्यासाठी पैसे राहत नाहीत. हे 99% लोकांचं उदाहरण आहे. आज असंच घडतं आहे. 99% लोकाला म्हातारपणी पैसे नाही आहेत आणि सरकारनं पण आता पेन्शन बंद केली आहे. कारण त्याचं लक्षात घ्या, कारण तुम्हाला जर त्या पैशाचं महत्त्व नसेल तर सरकार काय करणार आहे? सरकारी नोकऱ्यासुद्धा पेन्शन नाही मित्रांनो. आणि आज आम्ही खूप लोकांच्या भेटी घेतो आणि सांगतो, गव्हर्मेंटमध्ये सुद्धा पेन्शन नाही, परंतु त्यांना वेळ न आल्यामुळे ते ढकलाढकली करतात किंवा दुर्लक्ष करतात. मित्रांनो, स्वतःच्या फायद्यासाठीच आज लक्ष दिलं जात नाही, म्हणून वाईट दिवस येतात. जसं पाऊस भरपूर पडला आणि धरणाचे दारच नाही अडवले तर काय होईल? पाणी प्यायला मिळणार नाही. तसंच होईल ना, आयुष्याचा उन्हाळा होईल. तसंच आहे, तुम्ही पैसे कमवत आहे परंतु पैसे ठेवत नाही, ठेवले तरी योग्य ठिकाणी ठेवत नाही. कारण अज्ञान आणि दुर्लक्षितपणा या दोन गोष्टीमुळेच आपलं नुकसान होतं. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या, हा प्लॅन बंद होणार आहे. मित्रांनो, आपल्याला जे वेळेचं आणि पैशाचं महत्त्व जर कळत नसेल तर उदाहरणं सांगतो. एखाद्या रुग्णाला विचारा, वेळेत ट्रीटमेंट न घेतल्यामुळे काय होतं आणि किती पैसे खर्च करावं लागतात आणि दोन्ही पण गोष्टीत अपयश येतं, कारण माणूस पण जातो आणि पैसे पण जातात. एखाद्या विद्यार्थ्याला विचारा, एवढं शिक्षण केलेलं शेवटच्या स्टेजला जर व्यवस्थित नाही लक्ष दिलं तर चांगली डिग्री न मिळाल्यामुळे पूर्ण शिक्षण वाया जातं. कित्येक लोक बेकार आहेत ना, पगार मिळत नाही, नोकऱ्या लागत नाहीत, एज बार झालेले आहेत. याचं कारण बघा, काही काही शेतकरी उशिरा पेरणी करतात, त्यांना काय होतं, पिकच येत नाही, म्हणजे सगळं वाया जातं, बियाणं वाया जातं, खत वाया जातं. तसंच आहे मित्रांनो, तुम्ही आज जे पैसे कमवत आहे ते बचत करा. LIC of India सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर बचत करा, नाहीतरी ही सांगितलेल्या उदाहरणाप्रमाणे होईल आपलं. ओके, असं करू नका. बरेच लोक काय करतात, सांगून पण दुर्लक्ष करतात. मित्रांनो, आपल्यावर आपण कटकारस्थान रचल्यासारखं होतं.
आपण ऐकत नाही ह्याचा अर्थ काय होतं, सांगणाऱ्याचं नुकसान होत नाही, फक्त वेळ आलेली नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. मित्रांनो, आज तुम्हाला जर पाहायचं असेल उदाहरण तर तुम्ही आश्रमामध्ये जावा, आयुष्यभर काम केलेल्या व्यक्तीला आज जगण्यासाठी पैसे नाहीत. आणि टॉपेस्ट उदाहरण सांगतो, ॲक्टर AK Hangal हे मोठे दिग्दर्शक होते, त्यांना आज जगण्यासाठी पैसे नाहीत. विनोद कांबळी, सचिन तेंडुलकरसोबत खेळणारा माणूस, हुशार माणूस, आज त्याला जगण्यासाठी पैसे नाहीत. कित्येक असे उदाहरणं आहेत मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो. मग ह्या लोकाला तर विद्वान पण होते आणि पैसे पण होते आणि वेळ पण होता, परंतु आता सगळं हातातनं निघून गेलं आहे. वेळेचं महत्त्व जर नाही जाणलं तर पैसा पण निघून जातो तुमच्यापासून, आणि पुन्हा तुम्हाला दोन्ही गोष्टीची आठवण येते, आठवणच नाही तुम्हाला, त्याच्यापासून खूप त्रास होतो. जीवन जगणं असंही होतं, अन्न वस्त्र निवारासाठी पैसे राहत नाहीत आणि पुन्हा त्याचं महत्त्व कळायला लागतं, परंतु तुम्ही काही करू शकत नाही. जसं एखादा रुग्ण शेवटच्या स्टेजमध्ये असेल तर त्यांनी लवकर ट्रीटमेंट न घेतल्यामुळे काय होतं, जीव पण जातो आणि पैसे पण जातात. तसंच आहे विद्यार्थ्याचं पण तसंच आहे. कित्येक लोक आज मला सांगा, शिकलेले मोठ्या मोठ्या डिग्री घेतलेल्या लोकांना नोकऱ्या नाहीत, किंवा व्यवसाय असेल तर सुद्धा तुम्ही त्या व्यवसायात वेळेत तुम्ही अपडेट नाही झालं, म्हणजे वेळेत तुम्ही वेळेचं महत्त्व आणि वेळेचं महत्त्व जाणलं तर पैसा ऑटोमॅटिक येतो, आणि पैसा परत आल्यानंतर टिकवणं पण महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांना पैसे येऊन वाईट दिवस आले. जसं मला सांगा, अँबॅसेडर कार होती, निरमा पावडर होता किंवा नोकिया मोबाईल होता, हे बिझनेसमधले जे स्टार आहेत ना, ह्यांचं काय झालं? किंवा ते कॅमेरा कोडॅक, म्हणजे अशा लोकाला हे वाईट दिवस आले मित्रांनो. यांचा बिझनेस पार डबघाईला आला, म्हणजे हद्दपार झाले मार्केटमध्ये. त्याचं कारण आहे वेळेत चेंज नाही झाले. पुन्हा चेंज होऊन उपयोग होत नाही, ॲक्सिडेंट झाल्यावर ब्रेक लावून उपयोग होत नाही, किंवा एखाद्या आपल्याकडे पैसे भरपूर येतात आणि पुन्हा ते लोक गरीब होतात. मग असं का होतं? त्याचं कारण आहे तुम्ही वेळेत अपडेट न होणं. जसं रोडून चालताना तुम्ही खड्डा आला आणि ब्रेक नाही दाबलं किंवा वळवली नाही गाडी, तर त्या खड्ड्यात जाईल. किंवा ॲक्सिडेंट होताना ॲक्सिडेंट कसे होतात, एका क्षणात होतात, पण त्याचे परिणाम किती दूरगामी असतात. तसंच आहे, आपण वेळेत त्याचं महत्त्व जाणलं पाहिजे, वेळेत सुधारणा करून घेतली पाहिजे. कळतं सगळ्या दुनियाला, कळत नाही असं कोणाला. रावणाला तर किती कळत होतं, तो तो विद्वान होता, देवा वरदान मागितलं होतं, विद्वान होता. परंतु विद्वत्ता असूनसुद्धा काही लोक, आता मी गेली 25 वर्ष झालं काम करतो, बऱ्याच लोकांना आम्ही पैशाचं महत्त्व सांगतो, पेन्शन प्लॅन सांगतो, सगळं सांगतो, ऐकून दुर्लक्ष करतात. त्याचं कारण आहे त्यांना आज ती गरज नाही, फ्युचर नीड आहे ना. आणि फ्युचर नीडसाठी वर्तमानामध्ये काम करावं लागतं, तेव्हा फ्युचर दुरुस्त होतं. भविष्य बनवण्यासाठी वर्तमानामध्ये तुम्हाला त्याचं आज मला गरज आहे असं मनाला कमांड देऊन, मनाला आपण विचाराला ठासून काम करावं लागतं आणि ते कंटिन्यू टिकवावं लागतं. जसं माणूस रोज जेवण करतो म्हणून जिवंत आहे ना, कधी तर जेवण केल्यावर जिवंत राहील का? गाडीत कधी तर पेट्रोल टाकलं गाडी चालेल का? मित्रांनो, काय झालेलं आहे, वेळ आणि पैसा ह्या दोन गोष्टी मौल्यवान आहेत आणि वेळेवर पैसा येतो आणि पैसा आल्यावर ते टिकवणं पण गरजेचं आहे. कारण आपण आजारी पडल्यावर डॉक्टरकडेच का जातो? जसं आम्ही पैशाचे डॉक्टर आहे मित्रांनो, फायनान्शियल Advisor. मला फोन करा, आम्ही तुम्हाला व्यवस्थित प्लॅनिंग देऊ. आणि नाहीतर काय होईल, जसं भरपूर पाऊस आल्यानंतर पाणी प्यायला नाही अशी अवस्था होईल. आयुष्यभर काबाड कष्ट करून आपल्याला तेच पैसे जगण्यासाठी राहणार नाहीत, असं 99% लोकांचं उदाहरण आहे. आज मार्केटमध्ये जी लोकं रात्रंदिवस काम करतात, मग ही परिस्थिती का निर्माण झाली? कारण योग्य वेळी तुम्ही योग्य पाऊल उचललं नाही. वेळ आणि पैसा सगळ्यात महत्त्वाची वेळ आहे आणि वेळेमुळेच पैसा मिळतो. आणि पैसा मिळाल्यानंतर दुसरी स्टेज आहे ती व्यवस्थित ठेवणे. आता वेळ तर वाढवता येत नाही, किती उरले बघता येत नाही, फक्त त्याचा वापर कसा करायचा ह्याचं आपल्याला नॉलेज घेतलं पाहिजे. एका सिस्टमनं गेलं तरच तुम्हाला फायदा होईल. जसं आपल्याला प्रवास करायचे ना, 8 वाजता सकाळी गाडी आहे आणि आपण जर 8:30ला गेलं तर काय होईल, 8:05ला गेलं तर सुद्धा गाडी निघून जाईल. म्हणजे तुमचं सगळं प्लॅनिंग उद्ध्वस्त होईल. तसंच माणसं उद्ध्वस्त होतात पैसे कमवून. म्हातारपणी वाईट दिवस येतात, कारण ग्रो पण केले पाहिजे पैसे आणि योग्य ठिकाणी पण ठेवले पाहिजेत आणि वेळेत ठेवले पाहिजे. जसं एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेच्या हॉलच्या बाहेर आल्यावर प्रश्नाचं उत्तर समजून उपयोग होत नाही, त्या उत्तराला काही व्हॅल्यू राहत नाही. तसंच आहे, वेळ पण महत्त्वाची आहे आणि वापर पण केला पाहिजे योग्य. बऱ्याच लोकाला उशिरा जाग येते आणि काही काही लोकांना माहिती होतं, माहिती आम्ही पण सांगतो, परंतु त्यांना आज गरज नसते. जसं एखादा मुलगा डॉक्टर, इंजिनियर, वकील होतो, त्यावेळेस त्याला त्याची गरज नसते, परंतु फ्युचर नीड आहे, तो म्हणतो आजच मला गरज आहे, म्हणून तो अभ्यास करतो आणि अभ्यास करून तो प्रत्येक वेळेस अपडेट करतो, म्हणून तो शेवटी डॉक्टर बनतो. आणि डॉक्टर बनल्यावर पैसे कमवून सुद्धा काही काही डॉक्टर कंगाल झालेत, त्याचं कारण सांगतो. म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये जे प्रसिद्ध लोक आहेत, पैसे कमवलेल्या लोकांचे सुद्धा वाईट दिवस आले, त्याचं कारण सांगतो. चुकीची पुढे आपला चुकीचा वापर, चुकीच्या गोष्टी करणं. जसं रावणाला सोन्याची लंका होती, परंतु शेवटी वाईट दिवस आले, त्याचं कारण सांगतो. यूज त्याचा जे आहे ना, नेहमी त्याचा अयोग्य केला जातो. जसं पैसेवाले लोक, श्रीमंत लोकंसुद्धा गरीब होतात काही दिवसाला. युटिलायझेशन, त्याचा वापर, जसा वेळ प्रत्येकाला दिला आहे त्याचा वापर योग्य करत नाहीत म्हणून, आणि पुन्हा मानसिक तणाव निर्माण होतो. पैसे गेल्यानंतर काय होतं, पैसा, बऱ्याच लोकं म्हणतात पैशाला महत्त्व नाही, परंतु पैशाशिवाय काही होत नाही ना. आणि पैसे काही सगळी सोंग आणता येतात, पैशाचे आणता येते का? आणि सोंग आणल्यानंतर पैसे मिळतात का? मित्रांनो, काय आहे माहिती आहे का, एक आपलं कामाचं सिस्टम जर बिघडलं तर सगळं काही बिघडून जातं. त्यासाठी आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. ग्रो होतात पैसे आणि पैसे पण मिळतात, असं कधीच होत नाही. माणसाला आयुष्य मिळालेलं आहे ना, माणूस रिटायर होतो व्यवसाय किंवा नोकरीतनं, पुन्हा पैसे कमवता येत नाही. एक चान्स आहे 15, 20, 25, 30 वर्षे काय असेल ते, आणि की हे कधी ब्रेक लागेल माहीत नाही पैसे कमवायला. एखादा व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, काही असू द्या, तुम्ही उद्या उठून पैसे कमवणार आहे हे माहीत नाही.
मला सांगा, असे कित्येक लोकांचं असं घडलेलं आहे आणि घडत आहे मित्रांनो, आणि आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. आपण जर त्याचा वेळेचा आणि पैशाचा जर योग्य नाही वापर केला तर, आणि आपल्याला हे कोणी तर सांगणार पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे. जगात सगळं काही चांगलं आहे, परंतु कंटिन्यूला पण महत्त्व आहे. जसं आपण रोज जेवण करतो म्हणून जिवंत आहे ना, कधी तर जेवण केलं जिवंत राहत नाही, तसं आहे. तुम्ही पैसे योग्य वेळेचा योग्य वापर केला की पैसे येतील, आणि पैसे परत योग्य वापरले तर, योग्य ठिकाणी ठेवले तर. आता LIC of India Bharat सरकारची संस्था आहे, पैसे आयुष्यभर मिळतात आणि भरलेले पण वाढतात. असं कुठं होतं का? एक दिवस माणूससुद्धा पैसे कमायचा बंद होणार आहे का नाही? रिटायर होणार आहे व्यवसायात आणि नोकरीतनं. त्याचे स्पेअर पार्ट काम न केल्यामुळे त्याला व्यवसाय पण करता येणार नाही. नोकरीमध्ये रिटायर होतो पण तो व्यवसायात होत नाही, परंतु व्यवसाय करू शकत नाही कार्यक्षमतेने. उलटं होतं ना, वयोवृद्ध माणसाची कामं उलटे होतात, कारण त्याच्या शरीराचे पार्ट आहे ना ते पहिल्यासारखे तीव्र राहत नाहीत. जसं एखादी गाडी जुनी होती ना, त्या गाडीला मेंटेनन्स लागतो, तसं माणसाचं पण आहे. माणसाचं पण आहे तसं गाडीसारखं. गाडी आपण घेऊ शकतो, फॅक्टरी आहे, माणूस तसं घेऊ शकतो का बदलून? नॅचरल आहेत काही गोष्टी, त्याला आपण वेळेस त्याचं महत्त्व लक्षात घेऊन आपण पावलं उचलले पाहिजे, तर आपल्याला चांगले दिवस येतील. अच्छे दिन हे आपले पर्सनल अच्छे दिन आहेत, सरकारचे नाही. सरकारचे अच्छे दिन वेगळे असतात, ते आपले पर्सनल हे परमनंट असतात. म्हणून तर बऱ्याच लोकांना वेळ निघून गेल्यास कळतं. असं होऊ नये तुमचं, म्हणून LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. माझा मोबाईल नंबर 9890468671, हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. लगेच फोन करा आणि हा प्लॅन घ्या. Okay, thank you.